जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोली जिल्ह्यातून. गडचिरोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री तथा गडचिरोली जिल्ह्याचे सहपालकमंत्री यांनी शेतकऱ्यांशी व अन्यायग्रस्त कुटुंबातील व्यक्तींशी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याशी भ्रमणध्वनीच्या माध्यमातून संवाद साधून त्यांच्या प्रतिक्रिया माननीय मुख्यमंत्री महोदयाजवळ व्यक्त करण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. तो क्षणचित्र आपण आपल्या एस भारत यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या स्क्रीनवर पाहूया.
साहेब, आपण बोलू शकता, आवाज येतो, लोक ऐकून राहिले.
की हत्तीच्या हैदोसाच्या संदर्भात सांगितलेलं आहे. मी स्वतः याच्यामध्ये लक्ष घालतो. आपण अ, त्याचा नीट बंदोबस्त करू आणि कुठल्याही परिस्थितीत लोकांना त्रास होणार नाही अशा प्रकारची बाहेरचं काही आपल्याला मनुष्यबळ मागावं लागलं तरी ते आणू आणि काही एक्सपर्टची देखील मदत घेऊ, जेणेकरून हा जो काही सातत्याने आपल्याला त्रास होतोय त्या त्रासातून आपली सुट आपण काळजी करू यातनं मार्ग काढण्यास आम्ही घेऊ.
ठीक आहे साहेब.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.